नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. घणसोलीत बांधकाम व्यावसायिकाला धमकावून पैशाची मागणी करणाऱ्या युवकाच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार. विकासक Prakash pawar यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की सदर घणसोली येथे पुनर्विकास इमारतीचे मी बांधकाम करत असून या इमारतीचे काम निष्ठुर दर्जाचे असल्याचे भासून माझ्याकडे पैशाची मागणी केली असल्याचे सांगितले.
रिडेव्हलपला बिल्डिंग धोकादायक बिल्डिंग होती, रिडेव्हलपसाठी आम्ही घेतली होती. त्या बिल्डिंगमध्ये मालक आणि रहिवासी त्या संदर्भात काहीच बोललो नव्हतो ना, आपल्याला ही माहितीच नव्हती की आपण कुणाकडे काय केलं पाहिजे. पण आता आपल्या जीवावरती आल्यानंतर आपण काल तक्रार केली आहे. आपल्या जीवावरती आल्यानंतर तक्रार केली आहे, त्याच्या अगोदर हा विषय नव्हता. आतापर्यंत घणसोलीमध्ये मी गेले 4-5 वर्ष छोटी मोठी मी कामं करत होतो, आतापर्यंत असा विषय कधी झालाच नव्हता. तो भाड्यानं राहत होता गेले 20 वर्षे. त्या रहिवाशांनाही तुम्ही जाऊन विचारू शकता, त्या रहिवाशांची पण आपण मीटिंग घेऊ शकतो या की बाबा हा इथं राहत होता, याने काय करत होता. या रहिवाशांनाही माहिती आहे ते की हा पैसे मागतो या. याच्या अगोदर रहिवाशांनी पण त्यांच्याशी काही बोलणं केलं होतं, पण तो ऐकत नव्हता. तुम्ही मध्ये पडायचं नाही, बिल्डर आम्ही बघून घेऊ. बिल्डर मी थोडे आहे, मी कॉन्ट्रॅक्ट सिस्टमवरती ते काम घेतो या. जिकडे जिकडे कारवाई होती त्या कारवाईचे फोटो मला पाठवत होता ही की बाबा ही अशी कारवाई झाली, ह्या कारवाई झाली, अशीच तुझ्या बिल्डिंगवरती कारवाई होणार, हे काय आहे ते देणार की नाही ते बोल. बोललं मी देणार नाही, कारवाई करा, काय करायचं ते करून घ्या तुम्ही. बिल्डर पण होतो आणि लेबर कॉन्ट्रॅक्ट पण आहे, लेबर कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्याला आम्ही देतो. हे मला त्यांनी फोटो पाठवलेले आहेत.
हे असे मला हे बिल्डिंगचे फोटो पाठवतो. त्याच्यावरती तारीख पण आहे, 24 जुलै, 16 ऑगस्ट. या बिल्डिंगचे असे मला सारखे सारखे फोटो पाठवते की हे बिल्डिंग आम्ही तुमच्यावरती असं करणार, तसं करणार. हा त्यांचा विषय होता. हा त्यांनी अर्ज केला होता, सिडकोला अर्ज केलेला आहे त्यांनी. सिडको घणसोलीमध्ये त्यांनी अर्ज केलेला आहे. त्याला ज्या वेळेला आम्ही पैसे नाही म्हणल्यानंतर त्यांनी अर्ज द्यायला चालू केले.